नमस्कार मंडळी, मी शिल्पा परब, Parab Malvancha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा बेत आहे अळूचं फतफतं. त्याचं आळू आणि साहित्य आहे मिरची, लसूण, कोथिंबीर, आलं आहे आमचा घरचा मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, हिंग, चवीनुसार मीठ आणि चिंचेचा कोळ. त्यामध्ये घालणार आहेत वाल आणि चण्याची डाळ. अळू कसं साफ करायचं ते मी दाखवते. आणि अळूचं खाज यायला नको म्हणून थोडंसं हाताला तेल किंवा कोकम लावून घ्यायचं आहे. तर हे असं पान देठाजवळ इथे कापून घ्यायचं आहे आणि देठ हा इथे मध्ये थोडासाच कापून घ्यायचा आणि त्याच्या साईडने असं त्याचे हे काढून घ्यायचं साल. हे बघा, झालं आहे अळू साफ करून, देठ पण चांगले सोलून घेतले. आता चिरून घेते. पान अशी घ्यायची, एकावर एक टाकून त्याच्यामध्ये टाकायची देठ, अशी फोल्ड करून व्यवस्थित अशी चिरून घ्यायची. असं बारीक चिरून घ्यायचं अळू. हे बघ, असं छान असं बारीक चिरून घेतले. आता याला कुकरला लावून 2 शिट्या करून घेते. हे बघा, हे उकडून झालंय. थोडंसं मी मिक्सरला लावून घेतलंय बारीक करून. तर त्याच्यामध्ये मी वाल आणि चण्याची डाळ मी कुकरलाच लावून घेतली, ती पण मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. कढई जरा गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण चांगला गरम करून घ्यायचा. कढीपत्ता, थोडंसं जिरं, हळद, गरम मसाला, तिखट, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे आपण पेस्ट बनवून घेतली होती लसूण, मिरची आणि कोथिंबीरची, ती आपण मिक्स करू. हे परतून झालं की त्याच्यामध्ये मग आपण अळू ॲड करू.
थांबा करून. चिंचेचा कोळ केला होता तो ॲड करते. हातात चवीनुसार मीठ. बघा छान अशी उकळी आली आहे. उकळी आली की मग गॅस बंद करायचा.